या सगळ्या संदर्भात नेमकी तुमची भूमिका काय आहे आणि या विद्यार्थ्यांना आव्हान काय?
माडच्या विद्यार्थ्यांचं जे त्वचा विभागाचे आहेत त्यांनी 18 तारखेपासूनच सामूहिक रजा घेतलेली आहे आणि आता इतर रेसिडेंट डॉक्टर्स जे आहेत ते आज सकाळपासून, आज 28 तारखेपासून त्यांनी देखील संपात सहभाग दाखवला आहे. तर आम्ही त्यांना विनंती कालच केली होती की, आणि ते देखील रेसिडेंट असू दे, फॅकल्टी असू दे, डॉक्टर शेवटी आपलं कर्तव्य विसरत नाही. तसं मुलांनी आश्वासन केलंय की इमर्जन्सी सर्व्हिसेस आणि क्रिटिकल केअर किंवा ऑपरेशन्स इथे आम्ही सध्या तरी त्याच्यावर परिणाम होईल असं काही करणार नाही. त्यामुळे सध्या ते सुरळीत चालू आहे. मात्र OPDमध्ये माडचे डॉक्टर्स हजर नाही आहेत, त्यामुळे OPDमध्ये फॅकल्टी आणि जे इन सर्व्हिस रेसिडेंट्स आहेत ते OPD आपली चालवत आहेत. आणि मंगळवारी माननीय मंत्री हसन मुश्रीफ सरांसोबत माडच्या विद्यार्थ्यांची बैठक झाली. त्याला इतर आमचे शासकीय अधिकारी देखील उपस्थित होते आणि मिनिस्टर सरांनी ह्या बेसिसवर, रिपोर्टच्या बेसिसवर लवकर ॲक्शन घ्यायचं त्यांना आश्वासित केलेलं आहे. तर ते लवकरात लवकर हा विषय मिटवावा आणि रुग्णसेवा पुन्हा आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरळीत यावी याच्यासाठीच आम्ही सगळेच प्रयत्न करत आहोत.
विद्यार्थ्यांकडून असं वारंवार सांगितलं होते की आम्ही वारंवार अशी विनंती करत होतो किंवा तक्रारी करत होतो, मात्र त्या तक्रारींची दखल घेतली गेली नाही. या सगळ्या
नाही, वारंवार तक्रारी असं काहीच नाहीये. जेव्हा ही तक्रार आमच्याकडे पहिल्यांदा आली त्यावेळी ह्या आधी तक्रार ह्या कार्यालयात प्राप्त झाली आहे का, तर डॉक्टर कुराळ गेले अनेक वर्ष जे जे हॉस्पिटलमध्ये काम करीत आहेत, तशी कुठलीही लेखी तक्रार कार्यालयात उपलब्ध नाही. त्यामुळे पहिली तक्रार जी आली ती 9 ते 10 तारखेला जी आली तीच एक तक्रार आहे. आणि त्याच्यावर पुढे हळूहळू त्याच्यावर समिती नेमली गेली. ती समिती 15 तारखेला आली, त्यांनी त्यांचा रिपोर्ट सादर केला आणि पुढे त्यावर ॲक्शनचा निर्णय घेतला गेला. असं ती प्रक्रिया आहे.
या समितीमध्ये कोण कोण असणार?
आणि समितीचा अहवाल सादर झालाय शासनाला. डॉक्टर चंदनवाले आणि डॉक्टर काळे जे BJ medical college पुण्याचे अधिष्ठाता आहेत आणि डॉक्टर चंदनवाले जे सहसंचालक आहेत यांची ती समिती होती.
विद्यार्थ्यांनी असं म्हटलं की जोपर्यंत डॉक्टर मुक्ता यांचं त्यांची हकालपट्टी होत नाही तोपर्यंत आम्ही कामावरती रुजू होणार नाही. तर त्यांना कशा पद्धतीने तुम्ही ॲड्रेस करणार, कशा पद्धतीने आवाहन करणार आहात कामावर रुजू?
अधिष्ठाता म्हणून मी त्यांना, माझी जबाबदारी ही जे जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल्सची आहे. मी त्यांना आवाहन तेच केलंय की रुग्णांची हेळसांड होऊ नये, रुग्णांना त्रास होऊ नये. आपल्याकडे महाराष्ट्रातलेच नाही तर देशभरचे रुग्ण येतात, हे माझ्या परीने आवाहन असेल. पुढील जी प्रक्रिया आहे किंवा कार्यवाही आहे ही सगळी शासन स्तरावर होणार आहे. त्याच्यात अधिष्ठातांचा रोल जवळजवळ नसतोच.